रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हॉटेल निवारा वैराग येथे आमचे प्रिय सहकारी मित्र आर पी I Athawale Barshi तालुका अध्यक्ष सन्माननीय आयु दत्तात्रय क्षीरसागर उर्फ आबासाहेब यांचा वाढदिवस रिपब्लिकन परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचा फेटा शाल पुष्पहार घालून सन्मान सत्कार करून केक भरवून मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सन्माननीय आयु दत्तात्रय क्षीरसागर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आर पी I Athawale Barshi तालुका सरचिटणीस तथा वैरागचे नगरसेवक माननीय श्री शैल भालशंकर, बार्शी तालुका कार्याध्यक्ष माननीय आबासाहेब थोरात, जिल्हा उपाध्यक्ष माननीय नानासाहेब कांबळे, वैराग विभाग प्रमुख माननीय विकास बनसोडे, बार्शी तालुका युवक अध्यक्ष माननीय अमोल कांबळे, वैराग शहर युवक अध्यक्ष माननीय राहुल थोरात, सासुरे गावचे कार्यकर्ते माननीय सर्जेराव धीमधीमे, टाळेगावचे सरपंच माननीय श्री अप्पासाहेब घायतिडक, माजी शिक्षण अधिकारी तथा अपन संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय शिंदे सर, माननीय मगर सर, माननीय धीमधीमे सर, वैरागचे नेते माननीय बाळासाहेब पवार तसेच सर्व आर पी I पदाधिकारी व मित्र परिवार उपस्थित होते.